तीन पोषक तत्व जी व्हेरिकोज वेन्सचा त्रास कमी करण्यासाठी मदत करतात. सो जर तुमच्या पायावर निळसर रंगाच्या रक्तवाहिन्या प्रॉमिनंटली दिसत असतील तर त्याला व्हेरिकोज वेन्स असं म्हणतात. युजली ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित न झाल्यामुळे किंवा रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या कमजोर असतील किंवा वीक असतील तर त्यामुळे व्हेरिकोज वेन्सचा त्रास होऊ शकतो. तर मी तुम्हाला सांगणार आहे तीन अशी पोषक तत्व जी व्हेरिकोज वेन्सचा त्रास कमी करण्यासाठी मदत करतात. पहिलं आहे व्हिटॅमिन सी. कोलॅजन प्रोडक्शनसाठी व्हिटॅमिन सी गरजेचं असतं. त्यामुळे आपल्या रक्तवाहिन्यांच्या ज्या भिंती आहेत त्यांना ते मजबूत ठेवतं, कारण वीक किंवा कमजोर रक्तवाहिन्या असतात त्या ताण सहन करू शकत नाही आणि व्हेरिकोज वेन्सचा त्रास होतो. त्यामुळे व्हिटॅमिन सी जे आहे ते रक्तवाहिन्यांना मजबूत ठेवतं आणि व्हेरिकोज वेन्सचा त्रास कमी करतं. आणि व्हिटॅमिन सी एक पॉवरफुल अँटीऑक्सिडंट सुद्धा आहे. सो त्यामुळे शरीरातील जे काही फ्री रॅडिकल्स आहेत त्यांना बाहेर टाकण्यासाठी, त्यानंतर रक्तवाहिन्यांमधलं पेन कमी करण्यासाठी किंवा सूज कमी करण्यासाठी याची मदत होते. सो व्हिटॅमिन सी हे जास्त करून सिट्रस फ्रुट्समध्ये अवेलेबल असतं. सो तुम्ही रेग्युलरली लिंबू, संत्रा, आवळा, त्यानंतर पपई, शिमला मिरची असे जे अन्नपदार्थ आहेत ते घेऊ शकता. त्यानंतर दुसरं जे व्हिटॅमिन आहे ते म्हणजे व्हिटॅमिन ई, जो रक्ताला चिकट होण्यापासून हे रोखतं. त्यामुळे काय होतं, रक्तामध्ये गाठी तयार होत नाही आणि रक्ताभिसरण जे आहे ते व्यवस्थित होतं शरीरामध्ये. त्यानंतर व्हिटॅमिन ई जे आहे ते रक्तवाहिन्यांची लवचिकता सुद्धा वाढवतं, त्यामुळे सुद्धा रक्ताभिसरण जे आहे शरीरामध्ये व्यवस्थित होतं. आणि व्हिटॅमिन ई जे आहे ते अँटीऑक्सिडंट सुद्धा आहे, म्हणून वेन्स मधलं जे पेन आहे किंवा सूज आहे ती कमी होण्यासाठी सुद्धा मदत होते. व्हिटॅमिन ई जे आहे ते बऱ्याच हिरव्या पालेभाज्यामध्ये असतात, जास्त करून हे पालकमध्ये असतं. त्यानंतर हे बदाम, सूर्यफुलाच्या बिया, ऑलिव्ह ऑइल ह्याच्यामध्ये सुद्धा अवेलेबल असतं. त्यानंतर तिसरं जे व्हिटॅमिन आहे ते म्हणजे व्हिटॅमिन B3, ज्याला नायासिन असंही म्हणतात. तर नायासिन जे आहे हे व्हॅझो डायलेटेशनचं काम करतं, म्हणजे रक्तवाहिन्या ज्या आहेत त्यांना डायलेट करतं, जेणेकरून पूर्ण शरीरामध्ये रक्ताभिसरण व्यवस्थित झालं पाहिजे. त्यासोबतच खराब कोलेस्ट्रॉल कमी करण्यासाठी सुद्धा ह्याची मदत होते. व्हिटॅमिन B3 मुळे शरीरामध्ये किंवा ज्या काही पेशींमध्ये रक्तपुरवठा सुद्धा व्यवस्थित होतो, त्यामुळे नसांमध्ये इन्फेक्शन होण्याचे चान्सेस सुद्धा कमी होऊन जातात. सो हे जे व्हिटॅमिन B3 आहे ते शेंगदाणे, मूग डाळ, त्याच्यानंतर मशरूम, चिकन या अन्नपदार्थांमध्ये अवेलेबल असतं. सो तुम्हाला किंवा तुमच्या फॅमिली मेंबर्समध्ये कोणालाही व्हेरिकोज वेन्सचा त्रास असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा.